या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना आता कायम करण्यासाठी येत्या आठ डिसेंबर रोजी नागपूर येथे महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी महापालिकेतील रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी मंत्रालयातील सचिव आणि संबंधित अधिकारी तसंच महापालिकेचे आयुक्त यांची बैठक घेऊन कायम करण्यासाठी आता पुढाकार घेतला आहे. सोलापूर महानगरपालिकेतील रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी विशेष बाब म्हणून नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी निर्णय घेतला होता. त्या दृष्टिकोनातून आता या कामगारांना, कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी सकारात्मक पाठपुरावा करून लवकरच खुशखबर देणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते मंडळींकडून सांगण्यात आलं. सोलापूर महानगरपालिकेतील गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून बदली तसंच रोजंदारी कर्मचारी काम करत आहेत. यामधील अनेक रोजंदारी कर्मचारी आता सेवानिवृत्त झाले, तसंच काही कर्मचारी मयत झाल्यानं यादीमध्ये जवळपास दोनशे कर्मचारी प्रतीक्षेत आहेत. यामध्ये अनेक कर्मचारी सेवानिवृत्तीच्या वाटेवर आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता उर्वरित कर्मचाऱ्यांना त्वरित कायम करण्यासाठी शासनानं पुढाकार घेऊन न्याय द्यावा अशी मागणी रोजंदारी आणि बदली कर्मचारी करत आहेत. आता येणाऱ्या आठ तारखेला नागपूर येथे होणाऱ्या बैठकीमध्ये काय पावलं उचलली जातील, काय निर्णय होईल याकडं आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.